नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज एक आपण गुजराती पदार्थ शिकूया, सुरळीच्या वड्या. पुष्कळांना तो कठीण वाटतो आणि होतंही, बरेचदा होतं. मी पण सुरुवातीला शिकले त्यावेळेस मला ते जमलं नव्हतं. तर आपण स्वयंपाकघरामध्ये जाऊया आणि बघूया काय काय सामान लागतं ते. चला तर मग किचनमध्ये. सुरळीच्या वड्या करण्यासाठी मी प्रथम हा एक कप घेतला. सुरळीच्या वड्या करण्यासाठी पहिले हा कप घेतला आणि याच कपामध्ये मी हे सगळं साहित्य मोजून घेतलं. या कपाने मी 2 चमचे बेसन, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे ताक आणि 2 चमचे पाणी. लक्षात ठेवायचं, 2 चमचे बेसन, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे पाणी, 2 चमचे ताक. आणि मग त्याच्या अंदाजाने मी व्यवस्थित याच्यामध्ये सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या अगदी, आणि हे पीठ असं तयार झाले. ही आपली कन्सिस्टन्सी पिठाची अशी आहे, पण तरीसुद्धा बरेचदा जमत नाही. म्हणून आता काय करायचं, हा चमचा याच्यात पूर्ण पीठ असं कालवल्यानंतर चमचा याच्यात बुडवायचा. आता चमच्यावर हे जे येत आहे याच्यावर एक रेष काढायची. बघा हे जुळलं नाही. आता ही दुसरी रेष नाही जुळलं, तिसरी रेष नाही जुळलं. याचा अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता मी हे एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटाला आपल्याला तेल लावायचं आहे, पण ते कसं, तर हे बघा, हे असं मी 2 थेंब तेल या ताटात टाकलं आणि अक्षरशः टिश्यू पेपरने हे तेल पुसून घ्यायचं. जर हे तेल खूप जास्त झालं तर ते सगळं चिकटतं. आता हे ताट मी असं घेतलंय. मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान म्हणजे आता उकळी आलेली आहे, वाफ येते बघा. हे पाणी मी असं ठेवलं होतं. आता मी हे ताट याच्यावर ठेवते आणि एका हे सरळ बसायला हवं आहे, वेडवाकडं नको, अगदी सरळ व्हायला हवं, नाहीतर मग ती एका बाजूनी जाड होते. तर आता मी हे पीठ फिरवून घेतलं. पूर्ण ताटात येईल असंच मी पीठ टाकणार आहे. ताट मोठं ठेवल्यामुळे ते जरा आता मी याच्यावर झाकण ठेवते. आता हे शिजेल. याच्या आधी मी या एका छोट्या ताटलीत हे पीठ टाकून पाहिलं होतं आणि हे पीठ टाकलं आणि त्याला मी सुरीने कापून घेतलं. सुरीने मी इथे एक रेष मारलेली आहे. आता मी हे पूर्ण थंड झाल्यामुळे हे बघा, हे असं सरळ सरळ उचललं जातं आणि हे मी आता गोळा करून दाखवते. बघा, तयार झाली छान. आता हा जो भाग आहे उचलताना हे असं इथे जे टोक असतं हे फक्त एवढं उचलायचं धारदार सुरी घेऊन, आणि हे टोक आता बोटात पकडलं, दिसतंय सुरीने उचलून. आणि आता याला तुम्ही फिरवा, हे बरोबर निघत जातं. फक्त याच्यात एकच प्रॉब्लेम असा आहे की जोपर्यंत ताटली थंड होत नाही त्याच्या आधी तुम्ही काढायचा प्रयत्न केला तर ते एकदम चिकटतं, ते होत नाही. त्यामुळे आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि ह्या वड्या थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता आपलं हे ताट थंड झालंय, तर मी आता ह्या वड्या अशा कापून घेते. कापल्यानंतर आता बघा, हा जो भाग आहे हा मी चाकूनी उचलला आणि आता ही SuralichiVadi आपण फोल्ड करणार आहोत. फोल्ड करण्याच्या आधी याच्यावर मी थोडंसं खोबरं पसरवत आहे. प्रत्येक याच्यावर मी हे थोडं थोडं खोबरं टाकते. हे ओलं खोबरं आहे, हे वडीमध्ये हे लागलं पाहिजे म्हणून असं ओलं खोबरं मी पसरवून घेते. थोडं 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 ओलं खोबरं प्रत्येक ही जी मी लाईन कापलेली आहे त्या लाईनच्या मध्ये मी हे थोडं थोडं ओलं खोबरं घालून घेते तुमच्यासमोर आणि नंतर मी तुम्हाला हे वळून दाखवीन. हे माझी गुजराती मैत्रीण होती, तिच्याकडे बीसीला गेल्यानंतर तिने मला हा प्रकार शिकवला होता आणि आता मी तुम्हाला हा करून दाखवला आहे. बस. आणि आता आपल्याजवळ आहे थोडीशी कोथिंबीर. तर ही कोथिंबीर थोडी अशी फक्त ही दाताखाली फार येते, मग फोडणीच्या वरती वरून घालायची. ताट तुम्हाला मी दाखवते कसं तयार झालं आहे ते.
बघा, हे ताट मी असं तयार करून घेतलं आहे. आता हा जो भाग आहे इथला, हा बघा मी चाकूनी उचलला आहे. आता मी हे तुम्हाला गोल करून दाखवते फक्त, कारण काय झालं त्यामुळे आपल्या वडीमध्ये पण खोबरं गेलं आतमध्ये, बरोबर आहे. दिसली खोबऱ्याची वडी. आता मी हे एका प्लेटमध्ये सजवायला ठेवते. हे असं दिसलं पाहिजे खोबरं. तर चला आता मी हे एक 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 करते आणि तुमच्यासमोरच ठेवते. फक्त या चाकूला भयंकर धार पाहिजे. हा पुन्हा एक हा लेअर इथनं मी कोपऱ्यातनं उचलला. हा माझा दुसरा रोल पोटात खोबरं असलेला तयार झाला. हा दुसरा रोल इथे ठेवते. आता तिसरा रोल जो आहे तो तुम्हाला इथे असं उचलून दाखवते मी कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, हे असं मी उचललं आणि याला फोल्ड केलं. आता याला मी तुमच्यासमोरच वळवून घेते. पोटात तिच्या खोबरं दिसतंय ते ही इथे दुसरी तिसरी ठेवली मी. आता ही चौथी पण मी आता तुम्हाला वळवून दाखवते खोबऱ्यासकट. फक्त दाबून वळवायची आणि म्हणूनच त्याच्यासाठी यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकलं जातं थोडंसं. बाजारात देखील आपण बाजारातल्या आणतो त्याच्यात देखील कॉर्नफ्लोअर असतं. हे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं प्रमाण जर तुम्ही केलं तर तुमच्यासुद्धा सुरळीच्या वड्या चुकणार नाहीत.
बघा, आपल्या सुरळीच्या वड्या तयार झाल्या आहेत. याच्यावर आता आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी मी ही बारीक हिरवी मिरची कापून घेतली. फोडणी मी त्या गॅसवर देते कारण ही मोठी कढई उचलायला कठीण आहे. तुमच्यासमोरच मी या पॅनमध्ये फक्त थोडं तेल टाकून घेते. पॅनमध्ये मी एवढं तेल टाकलंय, अक्षरशः 1 चमचा, कारण आपल्या वड्या जास्त नाही. मग हे 1 चमचा तेल टाकलं, त्याच्यामध्ये मी एवढीच मोहरी घालणार आहे आणि अर्धा चमचा मोहरी घालणार आहे, अर्धा चमचा मी जिरं घालणार आहे. तेल तापू दे मग. आणि त्यामध्ये थोडासा आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. हा कढीपत्ता 2-3च पानं मी कढीपत्त्याची टाकणार आहे, जास्त नाही. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी राई टाकते. राई माझी फुटली. मी हे एवढंच जिरं घेतलंय. आता जिरं टाकलं, गॅस मी बंद केला आणि त्यामध्ये 1 चिमूट हिंग टाकलाय. फोडणीत 2-3 कढीपत्त्याची पानं टाकली आणि आता ही माझी फोडणी तयार झाली. यात मी थोड्या मिरच्या टाकल्या बारीक. आता आपण याच्यावर ही फोडणी घालून घेऊया. बघा तुम्ही, आपण फोडणी पण घातलेली आहे, पोटात त्यांच्या खोबरं आहे. थोडंसं आपण ही कोथिंबीर वरून टाकतोय कारण आपल्या वड्या दिसल्या पाहिजे म्हणून. आणि याच्यावर वरून सुद्धा शोभेसाठी थोडंसं खोबरं, बस एवढंच, फोटोजेनिक आपला व्हावा तयार म्हणून. आता हे थोडं थोडं खोबरं मी यावर घालून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये 2-3 डाळिंबाचे दाणे मी ठेवणार आहे. मला आवडतात, प्रत्येक रेसिपीमध्ये माझे ते असतातच, त्यामुळे मी हे डाळिंबाचे दाणे ठेवून घेते. प्रत्येक वडीवर मी 1 दाणा ठेवला आहे. बघा आता आपली किती सुंदर ही सुरळीची वडी तयार झाली.
धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. मी तुम्हाला तेच सांगते, बघा अजूनही तुम्हाला दिसतंय नाही दिसत आहे ते मला माहीत नाही, पण ही SuralichiVadi आपली बढिया तयार झाली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बहुधा SuralichiVadi केल्यानंतर त्याच्यात कोणी खोबरं टाकत नाही, पण माझ्या मैत्रिणीची आई पूर्ण ताटावर ते खोबरं थापून टाकत असे आणि नंतर वड्या कापत असे. मी तेवढी सुगरण नाही म्हणून मी आधी वड्या कापून घेतल्या आणि तुम्हाला मध्ये मध्ये त्याच्या हे करून दाखवलं, खोबरं टाकून दाखवलं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला या लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा, कॉमेंट जरूर करा. आपली वडी अजिबात जाड झालेली नाही, व्यवस्थित पातळ आहे. तुम्ही पाहिली आहे, मी काढून दाखवली तेव्हाही तुम्ही पाहिली. आपली त्याची फोल्डही खूप छान झाली आणि त्याच्यामध्ये आता ही वडी खाताना आतमध्ये पण खोबरं लागणार, बाहेरून थोडंसं शोभेसाठी खोबरं टाकलं आहे. खूप कोथिंबीर आत टाकली तर दातात लागते आणि प्रमाण लक्षात ठेवायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते प्रमाण मी देणार आहे. म्हणजे काय केलं, 2 वाट्या 2 चमचे बेसन, त्या कपानी मी 2 कप बेसन घेतलं, याच कपाने 2 कप कॉर्न फ्लोअर, 2 कप पाणी आणि 2 कप ताक. बस, कोणाच्याच हे बिघडणार नाही. फक्त ताट घेताना ताटाला मी सांगितलं की थेंब लावून असं पुसून घ्यायचं, जास्त तेल लावलं तर वड्या चिकटतील. धन्यवाद.